श्री समर्थ रामदास नवमी महोत्सव तथा श्री सद्गुरू गौरव महोत्सव दोन हजार सव्वीस निमित्त जुने धुळे लक्ष्मीनारायण मंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील शाळा नंबर सोळा जवळील नदीकिनारी श्री लक्ष्मीनारायण मंदिर असून अतिशय पुरातन मंदिर असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून त्यानिमित्तानेच यावर्षी देखील श्री समर्थ रामदास नवमी महोत्सव तथा श्री सद्गुरू गौरव महोत्सव धुळे दोन हजार सव्वीस आयोजन करण्यात आले असून सदरचे हे अकरावे वर्ष असून महोत्सवात प्रामुख्याने दिनांक चार ते सात फेब्रुवारी श्री विष्णू वल्लभ याग विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज भव्य स्वरूपात या ठिकाणी श्री विष्णू वल्लभ यागचे आयोजन करण्यात आले. यावेळेस जोडप्यांसह पूजन करण्यात आले. तर संपूर्ण सप्ताहभरात दैनंदिन कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने सकाळी सात ते साडेसात भूपाडी व पंचपदी, सकाळी आठ ते साडे अकरा दरम्यान श्रींचे प्रातःपूजन, अभिषेक, नैवेद्य व मध्यांतर आरती, तदनंतर दुपारी बारा ते दोन दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून दररोज रात्री आठ ते अकरा दरम्यान अभप चैतालीताई जोशी धुळे यांचे कीर्तन सेवा व शेजारती कार्यक्रम पार पडत आहे. तर विशेष म्हणजे अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते बारा दरम्यान समर्थांचे महानिर्वाणाचे कीर्तन सुप्रसिद्ध अभप वैशालीताई जोशी धुळे यांचे कीर्तनाचा कार्यक्रम पार पडत असून बारा ते दोन नंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचा धुळेकर नागरिक भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर श्री लक्ष्मीनारायण मंदिर विश्वस्त यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. तर तसेच कार्यक्रम हा सुप्रसिद्ध कीर्तनकार शेजारती अभप चैतालीताई जोशी समस्त समर्थ भक्तगण यांच्या वतीने करण्यात आले आहे.
शान्ति सामा शान्तिरेधि ततो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः।
मोरया मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
जयघोष.
सद्गुरुनाथ भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय.
महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने
हरिभक्त परायण राष्ट्रीय कीर्तन
जयघोष.
सद्गुरुनाथ भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय.
राष्ट्रीय कीर्तनकार दीनानाथजी गंधे महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या धुळे शहरात गेल्या अकरा वर्षापासून हा दासनवमीचा उत्सव साजरा होत आहे. यात कीर्तन, भजन, नामस्मरण, मनाच्या श्लोकांचे पारायण असे अनेक उपक्रम लहान बालकांसह येथे दरवर्षी होत असतात आणि यात सर्व भाविक वर्ग तन मन धनाने दरवर्षी सहभागी असतो. आपण सर्वांनी दासनवमी उत्सवाला मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे हीच आम्ही या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. गेल्या अकरा वर्षापासून आपल्या धुळे शहरामध्ये श्री समर्थ रामदास नवमी महोत्सव हरिभक्त परायण राष्ट्रीय कीर्तनकार दीनानाथजी गंधे महाराज यांच्या प्रेरणेने व कृपाशीर्वादाने संपन्न होत आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी भूपाळी, त्यानंतर समर्थांच्या व श्री महाराजांच्या चरणपादुकांवर निरनिराळे अभिषेक स्वरूपामध्ये कार्यक्रम होत असतो. त्याचबरोबर विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम, जसे की यावर्षी विष्णुवल्लभ याग याचे आयोजन केलेले आहे. दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर संध्याकाळी समर्थांच्या परंपरेप्रमाणे नारदीय कीर्तनाचा आठ ते दहा हा कार्यक्रम असतो आणि रात्री समर्थांची शेजारती याप्रमाणे दररोजचे कार्यक्रम असतात. हा कार्यक्रम दरवर्षी माघवद्य तृतीया ते माघवद्य नवमी असा आयोजित केला जातो. यावर्षी कार्यक्रमाची सुरुवात दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत आहे. आजचा कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. अजून हा कार्यक्रम दिनांक अकरा फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे. आपल्याला मगाशीच सांगितल्याप्रमाणे सकाळी भोपाळी, त्यानंतर समर्थ मूर्तीवर अभिषेक आणि त्यानंतर महाप्रसाद व मध्यान्ह आरती. संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो. रोज दररोज रात्री आठ ते दहा कीर्तनाचा कार्यक्रम व त्यानंतर दहा ते साडेदहा पर्यंत शेजारतीचा कार्यक्रम या स्वरूपात हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आपणा सर्व धुळेकर भाविक भक्तांना जो कोणी या ठिकाणी सहभागी होऊ शकत असेल त्या सर्वांना या ठिकाणी आम्ही महाराजांच्या लक्ष्मीनारायण मंदिरांच्या वतीने, लक्ष्मीनारायण मंदिर गल्ली नंबर दोन सोळा नंबर शाळेजवळ यांच्या वतीने आपणा सर्वांना आम्ही उत्सवाकरता आमंत्रित करीत आहोत. जय जय रघुवीर समर्थ.